घालून घे ना, तसं कशाला वाजू?
साई तनू कशाला भांडणं करते? घालून घे साई, घालून घे.
घालायला असंच वाजू राहिला.
तेव्हा तुमचे फॅन आले बघ. काय रे, व्हिडिओ बघता तुम्ही?
हा.
साई चिंतनूचे शाळेत जाता?
हो.
कितीला जातो का?
कितीला रे?
काय कधी तू कितीला?
दुसरी.
पहिलीला. आणि तू का?
दुसरी.
आणि तू?
दुसरी.
सहावी.
सहावीला.
सहावीला. व्हिडिओ बघता का यांचे? अरे यांना ट्रेन पाहिजे होती ना, म्हणून घेऊन आलो आम्ही.
याला ट्रेन पाहिजे होती ना. ट्रेन किती वाजता येते रे?
आता येईल.
तुम्ही रोज पाहत असाल ना एवढंच ना? तुमची लय मजा आहे ना ट्रेन पाहता रोज रोज आहे ना? आज काय सुट्टी आहे का? हा,
अरे या पोरांना लय ट्रेन पाहिजे हौशी, म्हणून आम्ही घेऊन आलो.
यांना ट्रेन पाहिजे लय हौशी म्हणून यांना घेऊन आला.
पण अजून ट्रेनच नाही आली.
पण अजून ट्रेनच आहे ना.
मम्मी, आपला प्रँक केला.
कोणी ट्रेन नाही.
फ्रँक नाही रे, ते तुमचे व्हिडिओ बघता ना म्हणून तुम्हाला पाहायला आले ते, आहे ना रे?
हा, पाहायला आले काय?
मम्मी, ट्रेन केला ट्रेन.
ओ ट्रेननी.
त्या दादानं बघायची आंघोळ पांघोळ केली. दिदी तू नाही केली? दिदी आता चुकली आहे ना? त्या दिवशी दिदी आली होती आहे ना शाळेत, ते पोरं घेऊन आली होती का ग दिदी? हं?
तुझं नाव काय ग बाई?
समृद्धी.
समृद्धी.
समोर पूर्ण नाव काय आहे?
समृद्धी शरद संगमनेर.
सांग.
संगमनेर रे.
हम्म.
मम्मी,
हा भाग तुमचा आहे का ग
ओ
तेव्हा वरती बी.
अंदाजा?
आंब्याचा बाग आहे वाटतं इथं, आहे ना?
हम्म.
मम्मी, तेव्हा तिथं वरती बी.
का ग दिदी, रेल्वे रेल्वे अजून किती वेळ लागेल यायला?
मम्मी, तेव्हा तिथं वरती बी राहते पटरे. 11 वाजता येते.
हम्म?
11ला पोरांना तुमचा पाच का सकाळचे नाही आहेत का?
8 वाजता येते.
गेली असेल आहे ना मग?
8 येते. आजची गेली असेल है ना?
आपण यायच्या आधीच गेली असेल मग ती.
हम्म.
हा ना, पोरांना ट्रेनही पाहायला भेटती का नाही? पोरं एवढ्या हौशीने आले.
येईल, आली तर येईल, एखादी येईल.
हा ना हो.
मम्मी,
ओ
काय करायचं?
किती लांबपर्यंत ट्रेन हे पहा ना पटरी, खरंच ट्रेनच दिसे ना. पोरांच्या पचका होतो का काय? येईल ना?
नाही.
बरं चला या आता तुमच्या मित्राला भेटून घ्या, आता आपल्याला जायचं आहे.
जायचंय मग तुझा.
आमच्या इकडे पाठवा.
सेकंद दे तणाव, सेकंद दे तिला होय.